शुभ सकाळ मंडळी. तर स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर काय म्हणताय, आज भरपूर दिवसांनी ब्लॉग चालू केला आहे. तर आता जातोय कॉलेजला. आता सर्व आटपलं आहे आणि निघालो आहे कॉलेजला. तर बाकी सर्व झालं आहे आणि आता जातोय बाजारात. बाजारामध्ये पोचेलच थोड्या वेळानं. आता घराच्या इथून निघतोय. तर आज आहे शनिवार आणि शनिवार असल्यामुळे आज बाजार भरतो. एक एकच दिवस आज, बाकी सर्व दिवस नसतो, पण आज बाजार भरतो. तर चला बाजार दाखवतो तुम्हाला, चला. तर मित्रांनो आता बघितलातच बाजार. बाजार अजून काय लागलाय नाही पूर्ण, चालू आहे आणि आता लागेलच थोड्या वेळानं. तर आपण परत जाऊ तेव्हा भेटू तुम्हाला बाजारामध्येच. आता निघालो कॉलेजला. तर चला कॉलेज वगैरे पूर्ण आटपतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट बाहेर येऊन भेटतो आणि मग जाऊ परत बाजारात मध्ये. बाजारानंतर मग घरी जाऊ. चला मित्रांनो, वर्गातून आम्हाला बाहेर काढलंय आणि आम्ही वरती टेरेसला येऊन बसलोय. भरपूर पोरं आहेत. हे बघा, हे बघा, इकडं पण दोघं जण बसलेत. तर बसलोय, दीड तास झाले वरतीच आहे. नंतर बघूया, नाहीतर मग डायरेक्ट कॉलेज सुटल्यावर घरी जाणार. चला बाहेर जाताना भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो आता निघालो आहे घरी, कॉलेज वगैरे झालं आहे आणि आता जाता जाता घरी जाताना पण आपण बाजार पण पाहूया. तर चला बाजार पाहत पाहत घरी जाऊया.
तर झालं आहे सगळं आणि आता जातो आहे कामावर. तर आता काय ब्लॉग करायला भेटणार नाही जास्त आणि तर आता काय जास्त ब्लॉग करायला भेटणार नाही, कारण आता कामावर निघालो म्हणून फोन यूज करायला काय भेटत नाही. आता बाजारामध्ये एंटर होतो आहे आणि आता चला तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट रात्री, आता येईन तेव्हा कामावरून. चला तर मित्रांनो आता घरी आलो आहे आणि काम वगैरे आटपलं आहे, कामावरून आलो आताच, शेटने सोडलं आणि आता जातो आहे घरी. तर आता आंघोळ वगैरे करेन, जेवेन आणि मग झोपेन. तर व्हिडिओ आवडला असेल, आपला डेली ब्लॉग चालू आहे, तर तो ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ. बाय.